कल कोई कह रहा था, गुरुजी, है गुरुजी, आपके पास में ये कॉपी है।
हे श्रीराम मंदिरची अयोध्याची ती प्रतिकृती बनवली त्यांनी, म्हणजे सेम मंदिर जसं आहे ना अयोध्याला, तसं त्यांनी बनवलं इथं.
हां, अच्छा, 2 लाख द्या देऊन 2 लाख देवा.
हा, 2 लाख दिव्यांमधून.
तर चला आपण थोडा ड्रोन शॉट मध्ये देखू कसा दिखते उडतो ना. इकडे पुढे थांबो. हा बोला, हा बोला सर. हा सर, का बरं? येथून 8 वाजता निघणार आहे, रात्री थोडा इथे थांबणार आहे, 8-1 वाजता निघणार आहे.
काय स्वच्छता चालू आहे.
हा तर मित्रांनो आता कथा संपलंय आणि पाहू शकतो सायन्स आहे, साफसफाई वगैरे चालू आहे, काम चालू आहे. आणि जे मुक्काम करणारा आहे ते जास्त जास्त समोरच्या स्टेजमध्ये आहे आणि इकडे पण आहे. जवळपास 50-1 हजार लोक मुक्कामी आहे इथे. आपण थोडा त्यांच्याकडून जाणून घेऊ एक एक करून. मावशी नमस्कार, कुठून आले तुम्ही? नाशिकतून आले. केव्हा आला होता? केव्हा आले? किती दिवस झाले इथे आले? आजच आले का? आज मुक्काम करणार आहे का? आता 20 तारीखपर्यंत इथे मुक्काम आहे. कसं वाटतं तुम्हाला आज बाबाचं कथा ऐकून? एकदम चांगलं वाटतंय ना? असं आहे का?
असं वाटतं मोडूच नाही, असं वाटतं हा इथंच राहावं.
अच्छा अच्छा. अजून उद्या आणि परवा 2 रोज अजून आहे.
तुम्ही इथलेच आहे ना?
हा, मी इथलाच आहे. हा, चाळीसगावचाच आहे. ते देखा आजी आलेले आहे, मावशी आलेले आहे नाशिकमधून. तर चला आपण दुसऱ्या भाविकांकडे पाहू. ठीक आहे मावशी, हा धन्यवाद. तो आता चालू कथा संपले आहे आणि पाहू शकतो साफसफाईचं काम चालू आहे आणि जे मुक्काम करणारा आहे ते त्यांच्या त्यांच्या जागा सांभाळून बसलेले आहे. तो आपण थोडाफार भाविकांकडे.
हा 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 हा, नमस्ते. इकडे इकडे इकडे. मावशी नमस्कार. मावशी कुठून आले? कुठला असेल तुम्ही?
चाळीसगावचे.
चाळीसगावचे का? मुक्काम आहे का?
मुक्काम आहे.
किती दिवसपासून मुक्काम आहे?
आमचा 2 दिवसापासून.
2 दिवसपासून. घरी गेलंच नाही का?
नाही नाही, एका इथं.
अच्छा, सगळे घर इथेच आहे आज.
आम्ही औरंगाबादचे.
तुम्ही औरंगाबादचे आहे.
औरंगाबादचे.
कसं वाटलं कथा बाबाचं कथा का?
एकदम छान वाटलंय.
याच्या पूर्वी कुठे?
आणि बोललो असं वाटत होतं बा अजून यावा बाबाने.
हा,
पण आता खरं जिथं असेल तिथं जाणार आम्ही.
अच्छा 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 अच्छा.
खूप मस्त आहे.
पुढे तर अजून काही नजदीक वगैरे नाही आहे, पण नजदीक आलं तर तसं.
लांब जरी असले तरी आता इच्छा आहे की
शिवला.
अच्छा अच्छा
शिवरला जाऊ, कुठेही असलं तरी जाऊ आता.
अच्छा. तर
खूप ऐकून समाधान झालं.
अच्छा, अजून 2 रोज आहे तर 2 दिवस इथं थांबणार आहे ना?
इथंच थांबणार आहे.
हा, इथंच थांबणार आहे. ठीक आहे, धन्यवाद मावशी. तो मित्रांनो, हा हा हवा हवा निघण्यासाठी. तो मित्रांनो तुम्ही पाहू शकतो बाकी लोकांचे एवढे समाधानी झाले, ते दूर किती दूर पण राहिले तर जायसाठी तयार आहे.
ना,
आ
हा ना, अत्यंत
कुठे?
मोठी घेत का?